Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेला दौरा शिंदे गटाच्या शिवसेनेसाठी बूस्टर डोस ठरलेला दिसला. जत, तासगाव कवठेमहांकाळ व Khanapur आटपाडीतील कार्यकर्त्यांना या जनसंवाद यात्रेतून मोठी ताकद मिळाली. खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांनी विट्यातील शिवसैनिकांना या मेळाव्याद्वारे मोठी ताकद दिली. यावेळी युवा नेते सुहास बाबर यांना विक्रमी मताधिक्याने आमदार करायचेच असा निर्धार अनेक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवला. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे स्मरण करीत अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. यावेळी महायुतीतून युवा नेते सुहास बाबर यांना उमेदवारी दिल्यावर महायुतीतील इतर पक्षांनी त्यांना पाठिंबा द्यावा असे म्हटल्याने वातावरण तापले. एकूणच या दौऱ्यात शिवसेना किती बळकट आहे याची चाचपणी झाली असून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या दौऱ्याने बाबर गट प्रचंड रिचार्ज झाला. कार्यक्रमस्थळी खासदारांच्या ग्रँड एंट्रीची मोठी चर्चा होत होती. त्यांच्या आगमनानेच कार्यकर्त्यांच्यात उत्साहाचे वातावरण पसरले होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशही झाला. पाहूयात काय म्हणाले ते.
विचार कार्यकर्त्यांनी काय केलं?
पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती कोल्हापूर आणि आता Sangli, सांगलीमधील Khanapur विधानसभा असेल, जत असेल आणि कवठे महांकाळ अशा तीन विधानसभेचा आढावा इथे पार पडला. सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा झाली. विविध विषयांवरती पदाधिकारी कशा प्रकारे नेमलेले आहेत, पक्ष संघटना, पक्ष बांधणी, त्याचबरोबर विविध योजना, कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचतात आणि अजून काय या मतदारसंघामध्ये करायला पाहिजे, विधानसभेच्या अनुषंगाने चर्चा झाली सविस्तर. आणि चांगलं वातावरण जे आहे हे कोल्हापूरमध्ये तर होतंच, पण त्याचबरोबर सांगलीमध्ये, Khanapur मध्ये, या जतमध्ये देखील आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या Sangli जिल्ह्याला देखील केलेलं आहे. इथे टेंभू योजनेचे मला वाटतं 8,200 कोटी रुपये, म्हैसाळ योजनेचे 2,000 कोटी रुपये जत एका जत तालुक्याला दिलेले आहेत. त्याचबरोबर पीक विम्याचे इथे 62,000 शेतकरी लाभार्थी आहेत. Khanapur मध्ये उपजिल्हा रुग्णालयाचे 100 खाटांचं बेड, 100 खाटांचं ग्रामीण रुग्णालय हे देखील मंजूर आहे. त्याचबरोबर Khanapur मध्ये नवीन ट्रॉमा केअर सेंटर 30 खाटांचं ते देखील मंजूर झालेलं आहे. आणि फक्त Khanapur साठी 9 रस्त्यांचे 660 कोटी रुपये हे देखील याच्या अगोदर माननीय मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नाने एवढी मोठी कामं जी आहेत, हजारो कोटीची कामं या मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत. चांगली कामं या Sangli जिल्ह्यामध्ये जी आहेत ह्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने होत आहेत. एक चांगलं वातावरण जे आहे ते इथे आहे. आज कोल्हापूर आणि Sangli या सर्व भागातून कोल्हापूरमध्ये 9 विधानसभेचा आढावा घेण्यात आला आणि Sangli मध्ये 4 विधानसभा, इस्लामपूर, Khanapur, कवठे महांकाळ आणि त्याचबरोबर जत, या सगळ्या विधानसभेचा एक सविस्तर आढावा, एक 1-to-1 चर्चा फक्त वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी नाही, खालच्या कार्यकर्त्यांशी, शिवसैनिकांशी, सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांशी चर्चा जी आहे ती इथे घडून आली, जेणेकरून ग्राउंड रिपोर्ट काय, ग्राउंड रियालिटी काय, कशा प्रकारे पक्षाची ताकद आहे, कशा प्रकारे इथे योजना राबवल्या जात आहेत, या सगळ्यांची चर्चा, सविस्तर अहवाल जो आहे आता मुख्यमंत्री महोदयांना आम्ही दिला.
महायुतीमध्ये Khanapur मतदारसंघामध्ये विसंवाद दिसतोय. अजितदादा पवार गट आणि भाजप सुद्धा इच्छुक आहेत, याकडे तुम्ही कसं बघता? महाविकास आघाडीचं आव्हान
आता महायुतीमध्ये सगळे वरिष्ठ नेते जे आहेत, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे सगळी मंडळी कोण कुठे लढणार, किती जागा लढणार, याच्यावरती सविस्तर चर्चा करणार. पण हा Khanapur मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष 2 वेळा जो आहे हा बाबासाहेबांनी लढलेला आहे आणि जिंकलेला आहे मोठ्या मताधिक्याने. आता सुहासजी जे आहे या मतदारसंघाचं नेतृत्व करताय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे शिवसेना महायुती ही जागा जी आहे ती जिंकेल.
पण सर, काय झालंय इथं भाजप आणि एक मिनिट.
भारतीय जनता पार्टी दावा सांगते असं राज्यामध्ये होत.
बघा, बघा, कोणी कोणावरती दावा सांगत नाहीये. जे कार्यकर्ते असतात लोकल लेवलला, कार्यकर्त्यांची नेहमी भूमिका असते, इच्छा असते की प्रत्येक विधानसभा जी आहे ती बाबा आमची ताकद प्रत्येक पक्षाला वाटतं की ऐका हो, प्रत्येक पक्षाला वाटतं की आमची ताकद तिथे जास्त आहे.
तर
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा नाही, आमचं इथे जागा ही जागा जी आहे ती जागा आम्ही लढवली पाहिजे. असं त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना जे आहे, नेत्यांना जे आहे ते सांगण्याचं काम जे आहे ते करत असतात. लोकल लेवलपासून विधानसभा लेवलचे असतात, जिल्हा लेवलचे असतात. पण असं प्रत्येक ठिकाणी जे आहे हे असं सगळीकडे मागणी, आम्ही मागणी करतो जिथे बाबा आम्हाला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या जागेवरती आमचं ताकद जास्त आहे, राष्ट्रवादीच्या जागेवरती आमची ताकद जास्त आहे, तर तिथे आमच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा ही जागा आम्ही लढली पाहिजे. पण फायनल निर्णय जो आहे हा फायनल निर्णय वरिष्ठ पदाधिकारी बसून जे आहे हे घेणार तिथे आणि त्याच्यावरती ठरवणार. कारण की ही महायुती जी आहे ही एकत्रित महाराष्ट्राच्या विकासासाठी, चांगल्या योजना राबवण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी जी आहे महायुती स्थापन झालेली आहे.
महायुतीमध्ये
आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या समन्वयाने जे आहे ही सीट डिस्ट्रीब्युशन जे आहे ते देखील होईल.
मतदारसंघात तसं समन्वय साधण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहे या मतदारसंघात?
हे मतदारसंघ तर Khanapur मतदारसंघ शिवसेनेकडेच आहे ना, त्यात सोडवायचं काय?
हो, पण उमेदवारी डिक्लेअर होतात ना आपल्या मित्र पक्षाकडून.
अरे बाबा, तेच मी म्हणतोय, लोकल लेवलला प्रत्येकाला इच्छा असते, वरिष्ठ जे आहेत मागणी सगळे करत असतात, पण अंतिम निर्णय जो आहे हा वरिष्ठ नेते जे आहे घेत असतात.
Sangli जिल्ह्यात किती जागावर तुम्ही दावा करणार? 8.
मी इथे दावा करायला आलेलो नाही.
तयारी.
तयारी बघण्यासाठी कशा प्रकारे तयारी प्रत्येक विधानसभेमध्ये सुरू आहे याचा अहवाल जो आहे हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना 100% कशा प्रकारची तयारी आहे, कशा प्रकारचे कार्यकर्ते काम करतायत, हा सगळा अहवाल जो आहे तो सविस्तर अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचणार.
राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, याबद्दल आपण मोदी साहेबांना अवगत करणार का?
कायदा सुव्यवस्थेची प्रश्न जे आहे हे विरोधक जे आहे हे कुठलंही गोष्ट झाली की त्याच्यावरती राजकारण करण्याचं काम आणि खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करण्याचं काम करतायत.
त्याला जोडून एक सांगतो की संजय राऊत साहेबांनी आपल्यावर आक्षेप घेतला की मालवणचा जो पुतळा आहे त्याचा जो शिल्पकार आहे आपले.
मला वाटतं कोणी नशा करून जर बोलत असेल तर अशा लोकांना मला उत्तर द्यायची गरज नाही लागत. कोणी काही उठून सुटून बोलतात, कधी कोणाचं नाव, कधी कोणाचं नाव, कधी कोणाचं नाव. मला वाटतं त्या सगळ्याची आपण आपलं काम केलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरतची लूट झालेली नाही असं विधान केलेलं आहे, यात सहमत आहात का आपण?
बघा, मला वाटतं फडणवीस साहेब काय म्हणाले किंवा वास्तव काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक याच्यावरती जे आहे हे मला वाटतं आता राजकारण करण्याची सवय जी आहे ही विरोधकांना झालेली आहे. मला वाटतं आपण डेव्हलपमेंटकडे, आता इथे मी बसलो, इथे तुम्हाला मी किती योजना मोजून दाखवल्या, हजारो कोटीची कामं, त्याच्यावरती तुमचा एक पण प्रश्न नाही. तुम्हाला पण इंटरेस्ट जे आहे ते पॉलिटिकल गोष्टींमध्ये जास्त आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये ज्या प्रकारे कामं झालेली आहेत आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा कशा प्रकारे कामं झाली हे आपण त्याचा विचार केला पाहिजे. 2.5 वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली स्वतःला बंद केलं. 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस मंत्रालयात जाण्याचा देखील विक्रम केलेला आहे काही लोकांनी. पण आम्ही या 2 वर्षांमध्ये सगळ्यात जास्त कामं तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा विक्रम केलेला आहे. सगळ्यात जास्त योजना तळागाळातील लोकांपर्यंत नेण्याचा विक्रम आम्ही केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, महिलांना 50% सवलत असेल, त्याचबरोबर मुलींचं पूर्णपणे शिक्षण मोफत असेल, त्याचबरोबर ह्या Khanapur मधील विविध हजारो कोटीची विकास कामं असतील, जत तालुक्यामधील एवढी मोठी पाणी योजना जी आहे ही कधीच कोणी केली नव्हती, ती आमच्या सरकारने. यांना कोणी थांबवलं होतं? 2.5 वर्ष, 2.5 वर्ष घरी बसून राहिले, सगळे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं बंद केली. पण आमच्या सरकारने ही सगळ्या योजना ज्या आहेत ह्या मोठ्या मोठ्या योजना लागू केल्या. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आज महाराष्ट्र जे आहे नंबर 1 इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा 2.5 वर्षामध्ये आपण काही करू शकलो नाही, तर आता 2 वर्षांमध्ये या सरकारने एवढी सगळी कामं केली. आणि लाडकी बहीण योजनेचा तर धसका जो आहे एवढा घेतलेला आहे यांनी की लाडकी बहीण योजना आतापर्यंत 1.25 कोटी ते 1.5 कोटी महिलांपर्यंत त्याचा लाभ मिळालेला आहे. आणि येणाऱ्या 30 तारखेपर्यंत 2.5 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना जो आहे तो याचा लाभ मिळेल. तर ह्याचा आता त्यांनी धसका आणि धडकी त्यांना भरलेली आहे की बाबा आता काय होईल की लाडक्या बहिणींना जो आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळालेला आहे. आणि त्याच्यासाठी देखील, त्याच्यासाठी म्हणजे पहिलं तर लाडक्या बहिणी योजनेला या लोकांनी बदनाम करण्याचं काम केलं. <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना येणारच नाही, पैसेच नाही मिळणार, चालणारच नाही, फसवी योजना आहे. आणि त्याचबरोबर जे आहे आता काँग्रेसने कोर्टामध्ये जाऊन याचिका दाखल करण्याचं काम देखील काँग्रेसने केलं की लाडकी बहीण योजना जी आहे, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करा. आणि एकीकडे बंद करा सांगतात आणि एकीकडे सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर पैसे वाढून देऊ. आणि ही दुटप्पी भूमिका जी आहे ती दुटप्पी भूमिका अजूनपर्यंत ते मांडत आले. तुम्हाला माझी विनंती आहे पत्रकारांना, त्यांना पण जाऊन हा प्रश्न विचारा, ही दुटप्पी भूमिका कशी मांडता तुम्ही? आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकारण कशा प्रकारे करता येईल, काय करता येईल, एवढंच त्यांना सकाळी उठलं की कुठल्या गोष्टीचं राजकारण करायचं एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये. कारण की काम गेल्या 2.5 वर्षामध्ये केलं नाही. मुंबईमध्ये जेव्हा कोविड होता तेव्हा लोकांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे होतं, तेव्हा भ्रष्टाचार केला, खिचडीमध्ये पण केला, जम्बो कोविड सेंटरमध्ये पण केला, बॉडी बॅगमध्ये पण केला, काहीच गोष्ट सोडली नाही. पण त्याच्या विपरीत एक तळागाळातील आलेला व्यक्ती शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला व्यक्ती आज मुख्यमंत्री झाला. हा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? शेतकऱ्याचा मुलगा रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? याचं देखील खतखत जी आहे ती या सगळ्यांच्या लोकांच्या मनामध्ये आहे. म्हणून रोज रोज जे आहे ते खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण, मला वाटतं मुख्यमंत्री महोदय त्याच्याकडे लक्ष देत नाही. मुख्यमंत्री महोदय फक्त आणि फक्त कामावरती लक्ष देतात. त्यांचं नेहमी म्हणणं असतं की आपण तोंडाला तोंड द्यायचं नाही, चिखलामध्ये दगड मारायचा नाही, स्वतः जे आहे कामातून उत्तर द्यायचं. आणि कामातून उत्तर जे आहे आज महाराष्ट्राला ते दिसतंय. आज लाडक्या बहिणीच्या माध्यमाने मोठं यश जे आहे त्या सरकारला देखील मिळालेलं आहे आणि लाडक्या बहिणीला देखील आधार आणि सक्षम करण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या महायुतीचं सरकार पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे आहे या महाराष्ट्रावरती निवडून येईल याची भीती जी आहे आता विरोधकांना आहे. म्हणून रोज उठल्यावरती कुठले ना कुठले तरी आरोप करायचे, प्रत्येक गोष्टीवरती राजकारण करायचं, एवढंच त्यांनी ठेवलेलं आणि महाराष्ट्र पाहतो.
मालवण शिवछत्रपती, हॅलो सर, एक मिनिट
आज तुम्ही Sangli जिल्ह्यात आहे सर, आज तुम्ही Sangli जिल्ह्यात आहे, उद्या बरोबर राहुल गांधी Sangli. तुम्हाला काय वाटतं त्यांना पुन्हा नाही सूचना काय करा,
मग आता त्यांचं स्वागत करायला थांबू का?
सर, मालवण घटनेतील
सूचना काय करा? तसं तर काँग्रेसचे लोक आपलं स्वागत करतातच आहे, तसं तर काँग्रेसचे लोक आपलं
अरे राहुल गांधी खूप मोठे नेते आहेत ना, त्यांना काय सूचना करा?
मालवण घटनेतील आरोपी अद्याप सापडत नाहीत, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
प्रत्येक याच्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. याच्यामध्ये जो कोणी दोषी आहे त्याला कठोर असं शासन जे आहे हे झालं पाहिजे. त्याला कुठलंही हयगय जी आहे ती सरकारकडून केली जाणार नाही. त्याला कोण कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, दोषी आहेत, याच्यावरती पूर्णपणे चौकशी जी आहे ती सरकारच्या माध्यमाने होते आणि त्याच्यामध्ये जे जे दोषी आढळतील त्याच्यामध्ये कारवाई, त्याच्यावरती कारवाई जी आहे ही 100% केली जाते.